ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा नदी पहिल्यांदाच पात्राबाहेर, चोवीस बंधारे पाण्याखाली, नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा. यंदाच्या पावसाळ्यामध्ये पंचगंगा नदी आज दिनांक चोवीस रोजी पहिल्यांदाच पात्राबाहेर पडली. कोल्हापूर शहरात पावसाचा जोर कमी असला तरी धरण क्षेत्र आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे पंचगंगा नदी पाणी पातळीत वेगाने वाढ होत असून सध्या ती एकोणतीस पूर्णांक अकरा फुटांवर वाहत आहे.
गेल्या दोन दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. राधानगरी धरणातून सुद्धा पाण्याचा मोठा विसर्ग सुरू असल्याने पंचगंगा नदी पहिल्यांदाच पात्राबाहेर पडली आहे. राजाराम बंधारा पाणी पातळी एकोणतीस पूर्णांक अकरा फूट असून आज दुपारपर्यंत चोवीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट तर धोका पातळी त्रेचाळीस फूट आहे. अणदूर लपा तलाव तालुका गगनबावडा आज दिनांक चोवीस सकाळी दहा वाजता शंभर टक्के भरला आहे. कुंभी नदी पात्रातील पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा व सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. तसेच सदर धरण क्षेत्र निषिद्ध क्षेत्र असल्याने पर्यटकांना येण्यास देखील बंदी घालण्यात आली आहे.